बघा ना, कोणीतरी तुम्हाला चिडवलं, तुम्हाला लगेच राग येतो, म्हणजे तुम्ही स्वतःपासून दूर जाऊ राहिलात. तुमच्याबद्दल कोणी जर एखाद्या निंदा केली आणि तुला सांगितलं ते असं म्हणत होती, झाली गरम लाल होती बाई लगेच इकडं. मग आपल्या आयुष्यात पण आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर तुमची आणि तुमच्या मनाची फाईट असणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या आत आपली यशाची चावी लपलेली आहे, पण ती यशाची चावी जी आत आहे ना, त्याच्यावर फार धूळ पडलेली आहे. अर्जुनाने प्रश्न विचारला होता कृष्णांना की इच्छा नसताना सुद्धा माणूस चुकीचं काम का करतो? मनाची इच्छा असेल तर काही होऊ शकतं, आत्मविश्वास असेल तर काही होऊ शकतं. आणखीन म्हणजे कामासोबत तुम्हाला असं वाटतं का तुमचा माइंडसेट फार मॅटर करतो? हा, तुमची थॉट प्रोसेस फार मॅटर करते. बऱ्याच वेळा गरीब लोक मेहनत लई करतात पण विचार निगेटिव्ह करतात. आतून काय म्हणतात, मी बघते आता थोडा प्रयत्न करून, झालं तर झालं, नाही नाही झालं, कशाला देव त्याला मरण कर. तुम्ही आतूनच निगेटिव्ह येतं, आतूनच तुम्ही हरलायत आणि वरवर बोलून फायदा काय? आपला असं वाटतं कोणाला कळणार आहे, मनातले मनात बोलतोय ना, असा गैरसमज आहे तुमचा. तर चला आपण बघूया माणसं असं का करतात. हे कुठं लिहिलंय? वेफरच्या पॅकेट, मग कशावर आहे बघा ना. तरी पण ह्या सिगरेटवर सिगरेट काढून माणूस काय करतो? त्याला माहित नाही का सिगरेट खराब आहे, तरी पण लोक पितात. नंतर तंबाखू, नेक्स्ट काय? दारू. आता याला माहित आहे, हो म्हणतो मला वजन कमी करायचंय. कोणाला माहित नाही वजन कमी करण्यासाठी काय करावं लागतं? तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला नॉलेजची गरज आहे? तुम्हाला जी इन्फॉर्मेशन आहे ना ती अप्लाय करण्याची गरज आहे. कोणाला माहित नाही सकाळी उठायला पाहिजे, संध्याकाळी लवकर जेवायला पाहिजे, हा निगेटिव्ह नाही बोललं पाहिजे, निगेटिव्ह नाही विचारलं प्यायला पाहिजे, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात नाही राहायला पाहिजे, हे माहीत नाही तुम्हाला? अरे तुमचं ट्रेनिंग ऐकून लोक करोडपती होतील. एवढी इन्फॉर्मेशन भरलेली आतमध्ये, ती इन्फॉर्मेशन आता अप्लाय करण्याची गरज आहे आपल्याला. माहिती आहे किती जणांना असं वाटतं की सोशल मीडिया आपलं आयुष्य बर्बाद करू राहिले. जे लोक चांगल्या वेने पाहतात, त्याचा अभ्यास करतात, त्यांचं ठीक आहे, पण जे लोक रॉंगली फार स्क्रोल करत बसतात रोज द्रौपदीची साडी असंच ना, म्हणजे मला वाटतं यांच्या बोटाला असे ना रोग व्हायला बसलेत <laughs> नुसते असे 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 असे. सोशल मीडिया बर्बाद करते का नाही आपल्याला? हे माहिती आहे, तरी मग अशी कुठली शक्ती आहे की जी आपल्याला करायला भाग पाडते? पण तेच मन तुम्हाला देवाकडे पण देऊन जाऊ शकतं, तेच मन तुम्हाला स्वप्न पण पूर्ण करू शकतं. मग असं काय गडबड आहे का? अर्जुनाने प्रश्न विचारला होता कृष्णांना की इच्छा नसताना सुद्धा माणूस चुकीचं काम का करतो? तेव्हा कृष्णांनी सांगितलं होतं, आतला जो रजगुण आहे तो त्याच्या इच्छा त्याला प्रेरित करतात, ज्या अंतर्मनात ऑलरेडी हॅबिट स्वरूपात गेल्यात. जर तुम्हाला चुकीचं काम करायला मन प्रेरित करत असेल तर श्रीमंत लोक जाणीवपूर्वक मनामध्ये चांगल्या गोष्टी टाकू टाकू त्याला चांगल्या गोष्टी करायला लावतात. कळलंय का नाही कळलं?
जर वाईट करू शकतं मन तर चांगलं पण करू शकतो ऑटो पायलटमध्ये मन. काय वाटतं तुम्हाला? हो, शक्य आहे, पॉसिबिलिटीज आहेत. बघा इथं काय आहे, बघा काय वाचा बरं. पण whatever we plant your subconscious mind and nourish with repetition emotion will one day become a same. जसं शेतीमध्ये तुम्ही बी लावलं, खत पाणी घालत राहिले, त्याची काळजी घेतली तर ते बी काय होतं, हळूहळू काय होतं, रोपटं होतं, मोठं होतं, फळं येतात, पानं येतात, फुलं येतात, फळं येतात आणि ते फळं तुम्ही खाऊ. असंच आहे आपल्या मनामध्ये पण आपल्याला विचार प्लान करावं लागतील. मग नकळत आतापर्यंत ऍक्सिडेंटली चुकीचे विचार प्लान झालेत. ॲग्री आहे का नाही? किती जण ॲग्री करतात की खरंच अंतर्मन घाण झालेलं आहे सर आतापर्यंत? तर मला असं वाटतं मनामध्ये लय कचरा भरलेला आहे ऑलरेडी. आता इथं एवढा डेप जाऊ शकत नाही आपण, फक्त इन्फॉर्मेशन दिली जाईल तुम्हाला की तुमच्या आत मन नावाचा एक प्राणी आहे, <laughs> मन आहे तुम्हाला. ते काय मेमरी कार्ड कुठे काढून तुम्ही ट्रान्सफर करू शकत नाहीये. पण मन, Bhagavad Gita सांगती की मन एक भौतिक प्रकृती आहे, भौतिक नेचर आहे, पण ते शरीराचा भाग नाही, तो आज सटल बॉडीचा भाग आहे. मग याच्यामध्ये एक मन असतं बाह्य मन, एक मन असतं अंतर्मन, आणि अंतर्मन तुमच्या बॉडीला ऍक्टिव्हेट करून ऍक्शन करायला लावतं आणि मग आउटपुट तयार होतं, युनिव्हर्स. कारण की मग मला काय सांगायचं, आज जे नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि जे व्हेजिटेरियन आहेत, व्हेजिटेरियन माणसाला जरी नॉनव्हेज खायला लावलं तरी त्याला किन्नश येते, बरोबर ना? हे सर नो. म्हणजे सगळा गेम कशाचा आहे? माइंडचा आहे. कारण की सगळ्यात मोठं काम श्रीमंत लोक कुठं करतात? माइंडवर. श्रीमंत श्रीमंत का होतात आणि गरीब गरीब का होतात? त्याचं मेन रिझन आहे, श्रीमंतांच्या घरी असं वातावरण असतं की लहानपणापासून त्यांचं अंतर्मन चांगल्या विचारांनी घडवलं. पण आपण जिथं जन्म घेतला तिथं आपल्याला कोंबड्या मांजराला पण शिव्या दिल्या आपण ऐकल्यात. अन्न वस्त्र निवारा याच्या व्यतिरिक्त आपल्या माइंडची पण घरच्यांनी बँड वाजून टाकली. आणि अशा व्यक्तींना आपण बिझनेसमध्ये आणतो आणि तुम्ही म्हणता ह्यो असं का करतो? 60,000 विचार मनामध्ये आहेत. लहानपणापासून त्यांनी जे ऐकलंय, त्यांनी जे पाहिलंय, त्या अंतर्मनात आहे ना सगळं रामायण. तुम्ही थोड्यापुरतं पॉझिटिव्ह करतात, नंतर दुसरे विचार हमी होतात तिथं. शेतकऱ्यांनी गवत काढलं रे काढलं, थोड्या दिवसानंतर पुन्हा त्याच जागेवर दुसरं गवत येतं, येतं का नाही येत? मग मनामध्ये पण असं असंख्य इमोशन्स भरलेत, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह, गुड आणि बॅड. तर आपल्या बाह्य मनात काय असतं? शक्ती असते, will power, memory असते, लॉजिकल थिंकिंग असतं. सबकॉन्शियस माइंडमध्ये जे अंतर्मन असतं त्याच्यामध्ये काय असतं? बिलीफ. आणि बिलीफ लय महत्वाचं आहे. काय आहे? बिलीफ. हे बिलीफ तुमचं आत्ता बिलीफ जागा होऊ राहिलंय ना, ते बाह्य मनातलं जागा होऊ राहिले, अंतर्मनातलं होऊ राहिलंय का? अंतर्मनात लहानपणापासून जे ट्रेनिंग केलंय तुम्हाला ते तुमचं बिलीफ तिथं आहे. सगळे घाण कुठे माहितीये का? सगळ्या सवयी कुठे आहेत? आतमध्ये.
म्हणजे वाटतंय आपल्याला हे चांगलं नाहीये, तेवढ्या पुढे तेवढा आवाज ऐकतो, 2-3 दिवस एखादी गोष्ट करतो, चौथ्या पाचव्या दिवसातून पुन्हा सोडून देतो आपण. किती जणांनी ठरवलेलं आहे सकाळी लवकर उठायचं, 2-4 दिवस करतात आणि पुन्हा पाचव्या सहाव्या दिवशी मन म्हणतं काय होतंय उठून. कोणाकोणात जायला असं? किती जणांनी ठरवलं होतं सोशल मीडिया लई कमी पाहायचं आता आपल्याला, नंतर 2-4 दिवसानंतर पुन्हा सोशल मीडिया चालू होतं. म्हणजे काय की जे आतमध्ये घुसलंय ना तुमच्या, ते तुम्हाला चालवत. आपण नाही चालत, आपलं पास्ट आपल्याला चालवतो. कुत्ता हमें घुमाता है की हम कुत्ते को घुमाते? कुत्रा आपल्याला फिरवतं का आपण कुत्र्याला फिरवतो? आपण कुत्र्याला फिरवतो, कुत्रा आपल्याला फिरवतो. बघा ना, कुत्र्याला तुम्ही चारायला निघले त्याला तिकडे एक कुत्रीन दिसली तर लगेच तिकडे ओढीत, लगेच आपल्याला तिकडे पळावं लागतं, टॉमी जा रहा है चलो रुको. मग तुम्ही नाही चालू राहिले, तुमचं भूतकाळ तुम्हाला चालू राहिलंय आज वर्तमान काळात. कोणी चालवलं पाहिजे? तुम्ही स्वतःला चालवलं पाहिजे. पण काय होतं माहिती आहे का, आपला अंतर्मन आपल्याला चालू राहिले, जे आपल्या लहानपणापासून आपल्याला ट्रेन केलं गेलेलं आहे. म्हणून म्हणतात ना की मन ताब्यात राहत नाही. अर्जुन म्हणत होता मी हवेला रोखू शकतो, विदाऊट हवा मी जिवंत राहू शकतो, अर्जुनाचं म्हणणं होतं. मी झोपेला कंट्रोल करू शकतो, पण मी मनाला कंट्रोल करू शकत नाही. मनाला कंट्रोल करणं अशक्य आहे असं अर्जुनाचं म्हणणं होतं. पण कृष्णाने सांगितलं अशक्य नाही असं नाहीये, अवघड आहे पण अशक्य नाही असं नाही, शक्य आहे, अवघड आहे पण शक्य. अभ्यास आणि वैराग्य याने तुम्ही मनाला कंट्रोल करू शकतात. अभ्यास म्हणजे वारंवार वारंवार, आवडू किंवा न आवडू ती क्रिया वारंवार करायची, आणि जी आवडती तिला करायचंच नाही, तिला पाहायचंच नाही. म्हणजे काय होईल, नवीन रिप्लेसमेंट होईल आपल्या मनाच्या आतमध्ये गाभाऱ्यात. पण बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या आवडीनुसार आपल्या मूडनुसार आपण कामं करतो. मग आवडीनुसार मूडनुसार तुमचा भूतकाळच तुमच्या आयुष्यात चालणार आहे, बदल काय होणार आहे, काय बदल होणार आहे? तर खरी लढाई कुठे माहिती आहे का, आपल्या अंतर्मनाची. मी याच्यावर काम केलं, मला सगळ्यात जास्त त्रास झाला माझ्या अंतर्मनासंग फाईट करायला. सकाळी सांगितलं होतं बघा मी, माझे शत्रू कुठं होते, माझा विश्वास कुठं होता? अंतर्मनात. निगेटिव्हिटी कुठं होती? भीती कुठं होती? जलसी, द्वेष, बदला, राग. कोणी हाट केलं का आपल्याला लगेच राग येतो. तुम्हाला आता इथं कोणी उठून द्या, बस एवढं कारण लई काफी झालं तुम्हाला बिझनेस सोडायला, तुम्ही हाट झाले. मग मला माझ्या अंतर्मनावर काम करायचं होतं आणि मी ज्यांना जॉईन करणार होतो त्यांना पण अंतर्मन आहे.
काय वाटतं तुम्हाला? 30-40 वर्षाचा व्यक्ती आहे, त्याच्या आतमध्ये संस्कार भरलेत ना. ते जन्माला आलं होतं तेव्हा नवीन पेन ड्राईव्ह होतं, पण घरच्यांनी त्याचा डेटा भरून भरून टाकला. टाकला की नाही टाकला? हे असं मेंदू काढून धुवू शकतो का आपण? नाही धुवू शकत. तर याच्यासाठी काय करावं लागेल मी तुम्हाला थोडं सांगतो. शरीराला चिखल लागला तर किती पाणी लागतं? एक कपड्याला डाग लागला तर 10 वेळा तुम्ही त्याला वारंवार घासतात, गरम पाण्यात भिजतात. मग मला सांगा, लागा चुनरी में डाग, डाग कुठं लागलाय? कुठं लागलाय डाग? मनाला. घाण कुठं सगळी जमा झाली आहे? मनामध्ये. आणि ती घाण गरीब माणूस साफ करत नाही. गरीब माणूस फक्त बाहेरच्या दुनियाला साफ करण्याचा प्रयत्न करतो. कुठं साफ करतो? आत घाण कुठं लागली आहे? बघा ना, कोणीतरी तुम्हाला चिडवलं, तुम्हाला लगेच राग येतो, म्हणजे तुम्ही स्वतःपासून दूर जाऊ राहिलात. तुमच्याबद्दल कोणी जर एखाद्या निंदा केली आणि तुला सांगितलं ते असं म्हणत होती, झाली गरम लाल होती बाई लगेच इकडं शब्द. हो, तुम्हाला जर कोणी म्हणलं ना हे नाही करायचं आम्हाला, लगेच डोक्यात डाऊट होतो, यायला हे पण नाही, ती पण नाही, ती पण नाही, आता अवघड नाही होणार वाटते. कोण बोलतं मनामध्ये? मनामध्ये रामायण चाललंय का नाही चाललं? आज मुलांच्या भविष्याबद्दल काही इन्सिक्युरिटी वाटली, मुलं चुकीच्या मार्गाला लागले तर लगेच टेन्शन यायला लागतं. येतंय का नाही येत? मग सगळे प्रॉब्लेम्स कुठे येतं? मनामध्ये. काम कुठं करावं लागेल? करायची इच्छा आहे का? किती लाखाची इच्छा आहे मनामध्ये काम करायचे सर? अवघड आहे बरं का. काय आहे? अवघड आहे. येस. भगवंताच्या घरी जेव्हा शरीर सोडतो माणूस तेव्हा म्हणतात की चेतनेमध्ये एक छोटीशी इच्छा जरी असेल तर तुम्हाला पुढच्या शरीरात जन्म घ्यावा लागतो, शास्त्र सांगतात. पण म्हणतात ना, चेतनेला डाग लागला तरी तुम्हाला हे शरीर सोडता येत नाही, दुसरे शरीर धारण करावं लागतात. मग आज ह्या भौतिक जगात दोनच गोष्टी अचिवेबल आहेत, एक तर भगवंत, नाही तर भगवंताची माया. अचीव करण्यासाठी दोनच ग्रेट गोष्टी आहेत, एक तर भगवंत, नाहीतर भगवंताची माया. आणि मायामध्ये काय येतं? हे तुमचं घर, गाडी, पैसा, मान, सन्मान. नाही भगवंत, नाही अल्ला, नाही जीजस, पण ॲटलिस्ट या भौतिक जगात ज्या इच्छा पूर्ण करायच्यात त्या तर पूर्ण झाल्या पाहिजे की नाही झाल्या पाहिजेत? त्या केल्या पाहिजे की नाही केल्या पाहिजेत? मग त्याच्यासाठी जर आपली चुनरी, आपली घाण आडवी येत असेल, त्याचे डाग धुतले पाहिजे की नाही धुतले पाहिजेत? आपण धुतले बो डाग. हजारो येतात अशी लाईनमध्ये आणि हजारो निघून जातात. तुम्ही पण त्याच्यात नसणार ना? किती जणांची इच्छा आहे धुवायचंय सर, काही पण हो, किती त्रास हो, थांबणार सर आपण इथं. हां, लय परीक्षा होती ना. इवन एखाद्या राक्षस जेव्हा तपश्चर्या बसायचे तेव्हा पण देव त्यांची परीक्षा घ्यायची, किती दम आहे याच्यात प्रसन्न होण्याच्या आधी काय काय सोडायचे. हां, सगळ्या परीक्षा घेतल्या जातात आणि या परीक्षेतून पास झाल्यावर त्यांना अमरत्व, देवत्व, वरदान भेटतात, बरोबर ना? मग आपल्या आयुष्यात पण आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर तुमची आणि तुमच्या मनाची फाईट असणार आहे.
मानसिकता, तुमची मेंटॅलिटी. आणि याच्यासाठी कॉन्शियस, सबकॉन्शियस आणि अनकॉन्शियस माइंडच्या वेगळे वेगळे फॅकल्टी आहेत. हे जे अंतर्मन आहे ना, हे इनसाइड, हे जे दिसतंय ना सगळं रामायण, इथून खरी कार्यक्रम आहे. आणि जेव्हा तुम्ही इथं जातात तेव्हा स्पिरिच्युअलिटीला कनेक्ट होतात. या बाह्यमनात असतात तेव्हा तुम्ही फक्त टेन्शनमध्ये असतात. जेव्हा तुम्ही अंतर्मन तुमचं काम करायला लागतं तेव्हा तुम्हाला पाहिजे त्या आयुष्यात भेटतं. आणि जेव्हा तुम्ही अंतर्मनातून पण आतल्या ठिकाणी जातात तेव्हा तुम्ही फार हायर स्पिरिच्युअलिटीला कनेक्ट व्हायला जातात. समजतंय का? पण मग मला असं वाटतं आतमध्ये खजाना आहे. जसं हरणाच्या बेंबीत काय आहे? कस्तुरी आहे. पण ते बिचारं कुठून वास येतंय म्हणून आयुष्यभर पळतं. आपल्या प्रत्येकाच्या आत आपली यशाची चावी लपलेली आहे. पण ती यशाची चावी जी आत आहे ना, त्याच्यावर फार धूळ पडलेली आहे आपल्या अंतर्मनामध्ये, सवयीची. त्या धुळीला आपल्याला साफ करायची. यस.